नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली मालण आपल्या ओवीत कपाळीच्या कुंकवाचं म्हणजेच तिच्या घरधण्याचं कौतुक करते. कपाळीच्या कुंकवाचं मोल हे सगळ्या दागिन्यांपेक्षा तिच्यासाठी जास्तीचं आणि महत्त्वाचं आहे. आणि हो, कपाळीच्या कुंकवाचं मोल हे आम्हा स्त्रियांपेक्षा कोणाला जास्त ठाऊक असेल हो. कपाळीच्या कुंकवाचं सुख म्हणजेच तिच्या घरधण्याचं सुख हे माहेरी सांगताना सुद्धा ती फुलून जाते. अशा आशयाची ओवी आपण आजच्या भागात ऐकूया. कपाळीचं कुंकुम ह्या कपाळा दंडत, फुल गुलाबाचं कोण्या पेठला हिंडत. दुबड रे देवान मला दुबड राहू दे, कुंकू कपाळाचं न जोडा जन्माला जाऊ दे. कपाळाचं कुंकू साता तोड्याच्या मवरा, बाऊच्या गतरी तालुकदाराचा सोयरा. कपाळाचं कुंकू कस घामान पांगल, बोलले बापाजीन लेकी दयव चांगल. कपाळाचं कुंकू लावते मी दोन बोट, तुम्ही पावसय्या बाईन चुडा मवाऊ जवट. कपाळाचं कुंकू लावते गडौलदार, जाओ जल मला चुड्याचा ग कारभार. नगर पेठला न मवा माणिक हिंडतो, गुलाबी पटकन यांच्या सुरतीला दंडतो. किती सांगू बाईन चाल मह्याच तुराची, चाल मह्याच तुराची न हाती मिरी धोतराची. माझ्या चुडियाचन सुख सांगते माहेरी, पितळी पलंगन त्याला काचची पायरी. शेताच्या बांधाला न कसा पवना मातला, बैल सैला न धनी पेरण्या गुंतला.
जाते मी हाटाला न नजर लावते दुरुनी, चुडीचे घेणार न उभी पालाला धरुनी. काळी ग चंद्रकळा नेसाया ग मन झालं, चुड्या माया चंदनाला कोण घेणाऱ्याला सांगल. शिनाऱ्या रे दादान सोड दिंडाच्या मोरक्या, अजून येईना धनी कापड पारख्या. मया मनाची हाऊसन सांगन चुड्या चंदनाला, नवखणाची वसरीन सवती खोली रंदणाला. मया मनाची हाऊसन सांगल शेताच्या शेतात, कडे पाटल्या हातात न सोनं टाकावं नथात. माझ्या चुडियाची बाहीन उजवी ग सोनियाची, काय करायची न संपत ग दुनियेची. दुरून वळखीतेन तुमच्या पटक्याची बांधणी, गंध कपाळाचन जणू सुखाची चांदणी.